कथेचं नाव आहे त्या पावसात हरवलेली. पावसाळा किती सुंदर असतो ना? थंड हवामान, भिजलेली माती, चहा आणि भजी. पण पावसात काही अशा गोष्टीही भिजतात ज्या पुन्हा कोरड्या होत नाहीत. मी मायना कोकणात गावी आमच्या आजीच्या जुन्या घरात गेले होते. आई बाबा परदेशात आणि मला मिळालेल्या सुट्टीचा उपयोग म्हणून मी त्या आठवणींच्या गावात होते. त्या दिवशी खूप पाऊस पडत होता. वीज चमकत होती. आजीचं घर लाकडी, जुनं आणि घराच्या मागे एक लहान ओढा होता. रात्रभर वारा आणि पावसाचा आवाज एक विचित्र वातावरण निर्माण करत होतं. झोपण्याचा प्रयत्न केला, पण झोप काही केला येईना. मध्यरात्रीच्या सुमारास दरवाजावर टकटक झालं. म्हटलं, एवढ्या पावसात कोण येईल? दार उघडलं, पण तिथं कोणीही नव्हतं. पण दाराच्या पायऱ्यांवर ओले पायांचे ठसे होते. ते घराच्या मागच्या बाजूने आत आलेले होते. माझ्या अंगावर शहारा आला. मी आवाज केला, कोण आहे तिथं? काहीच उत्तर नाही आले. तेवढ्यात घरातल्या जुन्या झुलत्या खुर्चीचा आवाज आला. ती आपोआप हलत होती. मी धावत वरच्या खोलीत गेले. दार लावून घेतलं. खिडकीतून डोकावून पाहिलं आणि हृदय थांबलं. एक बाई, पांढऱ्या साडीत, केस पाण्याने ओले आणि चेहरा अस्पष्ट. ती ओढ्याकडे पाहत उभी होती. ती एक क्षण डोळ्यात डोळे घालते आणि हसते. ते हास्य अजूनही कानात घुमत आहे. सकाळी उठून आजूबाजूच्या लोकांना विचारलं. शेजारच्या काकूंनी म्हटलं, अगं ते ओढ्याकाठी एक बाई दरवर्षी पावसाळ्यात दिसते. तिचा मुलगा म्हणे तिथं वाहून गेला होता आणि ती अजूनही त्याला शोधत असते. तो पाऊस अजूनही माझ्या आठवणीत आहे आणि त्या रात्रीचं ते हास्य अजूनही कानात घुमत आहे. तर मित्रांनो, हा होता या कथेचा भाग एक. पुन्हा भेटूया भाग दोनमध्ये.